nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. बुलढाणा मतदारसंघात शिंदे सेना विरुद्ध उद्धव सेना यांच्यामध्ये थेट लढत झाली. अवघ्या आठशे एक्केचाळीस मतांनी उद्धव सेनेच्या जयश्री शेळके यांचा पराभव झाला होता. त्यांनी आता मतदारसंघातील पाच बूथवरील ईव्हीएमची पडताळणी करण्यासाठी निवडणूक विभागाकडे दोन लाख साठ हजार रुपयांची रक्कम जमा केली आहे. पंचेचाळीस दिवसानंतर निश्चित करण्यात आलेल्या पाच बूथवरील ईव्हीएमची पडताळणी करण्यात येणार आहे. या संदर्भात जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे उद्धव सेनेच्या उमेदवार जयश्री शेळके यांनी रक्कम भरली आहे. बुलढाणा जिल्ह्यात प्रथमच अशा पद्धतीनं पडताळणी होणार असल्यानं निवडणूक विभागानेही निवडणूक आयोगाकडे या संदर्भानं मार्गदर्शन मागितल्याचं सूत्रांनी सांगितलंय.
काही अशी बातमी मिळाली आहे की तुम्ही व्ही व्ही पॅट मोजण्याची मागणी केली आहे आणि तशी रक्कमही भरली आहे.
अ, हो, अ, निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने निर्देश दिले त्यानुसार पाच टक्के व्ही व्ही पॅट मशीनची तपासणी आपण करू शकतो. परंतु त्यामध्ये माहिती अशी मिळाली की व्ही व्ही पॅटच्या वोटर स्लिप मोजल्या जात नाहीत, रिकाउंटिंग होत नाही, तर त्या ठिकाणी फक्त मशीनची तपासणी होते आणि तीसुद्धा मॅन्युफॅक्चरिंग कंपनी जी आहे भेलचे इंजिनियर येऊन ती तपासणी उमेदवाराच्या समोर किंवा प्रतिनिधीसमोर करतात. मग अशा परिस्थितीमध्ये अ, कुठेतरी एक संधी ती घेतली पाहिजे या एका भावनेतून आम्ही पाच बूथवरची ती मागणी केलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये जी काही शासनाची फी आहे ती भरलेली आहे.
व्ही व्ही पॅटची मोजणी होणार नाही, फक्त मशीनची चेकिंग होणार.
हो, जी माहिती मिळाली म्हणजे आमच्यापर्यंत जी माहिती देण्यात आली आली आहे त्यानुसार वोटर स्लिपची मोजणी होत नाही, तर फक्त मशीन ही व्यवस्थित चालू आहे की नाही या संदर्भामध्ये अ, त्या ठिकाणी इंजिनियर येऊन तपासणी करतात आणि एक मॉक पोल त्याच्यामध्ये घेतला जातो आणि त्या मॉक पोलनुसार ते सिद्ध करतात की मशीन व्यवस्थित आहे अ, की नाही. त्यामुळे फार अ, म्हणजे आमची तर सातत्याने मागणी ही राहिलेली आहे सगळ्यांचीच की अ, वोटर स्लिपची सगळ्याच वोटर स्लिपची मागणी अ, मोजणी ही झाली पाहिजे आणि रिकाउंटिंग झाली पाहिजे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.